नमस्कार दोस्तानो, कसं ऊन पडलंय राव, घाम आलाय. इतकं ऊन कधीच पडत नव्हतं राव, थंडीचं दिवस आहे इथं आणि पाऊस पडना. हवामान खातं सांगते तीन दिवस अजून विजांच्या कडकडाटसह पाऊस आहे. आता सगळं गेली वाळून, आता पाऊस येणार म्हणते ती. मग खरं आहे का खोटं आहे काय माहीत. आता अजून नुसता आबाळ आले आमच्याकडं, पाऊस काय नाही, कुठे इजा चमकत नाही त्या, कुठं गरजत नाही. मग आता संध्याकाळी येतोय, दिवसा तर अजून काय आला नाही. आणि अहो ही म्हशी तुम्हाला सांगतो पाण्यात बसली. काय सांगायला तुम्हाला दोस्तानो, आज ऊनच कडक आहे, आज म्हशीच हिंडणार या. माझी मला बी वैताग आलाय, मी बसले आपल्या सावलीला, ती पण सावली तुटाक तुटाक आहे, चिलारीच्या सावलीला बसलोय राव. आणि तुम्हाला माहीत आहे चिलारी सावली काय असती का, उलट धग मारते. ही तर राव करंजाचं, बदमाचं, आंब्याचं झाड असतं ना, किंवा बाबळीचं, लिंबाचं, तरी तुम्हाला सांगतो सावली पडली असती. पण या तळ्याच्या काठाला तुम्हाला सांगतो चिलारीच माहीत आहे. आणि म्हशी तुम्हाला सांगतो तळ्यात लागली त्या पवायला. आज रानात हिंडणा त्या वैताग आलाय राव. माझं तर काय डोकं चालना. मी काय केलं तर प्रकाशी पाण्यात बसली, पाण्यात बसली ना रानात थोडी नेली, ह्या इथं बुतूर एक शंभर दोनशे फूट गेली का, मसरं लागली हिंडायला, म्हणून मी सावलीला बसलो. तोवर तुम्हाला सांगतो मसरं डबल फिरशे पाण्यात. आणि हिरवाळ पडलं की तुम्हाला सांगतो म्हशी काय हिंडत नाही. आज आणली त्या बघा निलेश भाऊजे शेळ्या दोन. आज हा एक कार्यक्रम घरी, मग मसरा संघ आपला आणलं. तुम्हाला सांगतो काय करायचं हो का, जकडं बगल जकडं कशा आहे ते आपल्या म्हशी, छान छान पावती त्यांना सांगा दोस्तानो. पाणी कसं आहे? पाणी एकदम भारी आहे राव. मला तर असल्या पाण्यात इदुळा दुपारचं पवायला मजा येते बघ. पण काय करायचं, सगळं ह्यात चिलारीचं काटं जायचं. पवायला गेलो आणि कुठं काटाच घुसला तर ही एक ताप आहे का सांगा बरं दोस्तानो. हो का, पिशवी सुद्धा घेऊन आलोय. तुम्ही म्हणताल मोकळा आलाय का, एवढी मोठी पिशवी गच्च भरून पाणी आणतोय. आणि तुम्हाला माहीतच आहे, पाणी पिलं तर आपलं शरीर आहे, नाही पिलं तर दवाखान्याची भरती आहे. म्हणून तुम्हाला सांगतो पाणी माझ्या संग कुठं बी जाऊ द्या, मी मी बाहेरचं पाणी काही पियत नाही, सेपरेट आपल्या घरचं पाणी असते. तीन चार लिटर याचं पाणी घेतलं दिवसभर तुम्हाला सांगतो टेन्शन नाही. दोस्तानो, तुम्ही माझा व्हिडिओ कुठल्या कुठल्या भागातनं बघताय हे मला जरा कमेंटमध्ये सांगा, म्हणजे मला कळेल ना माझं चॅनल कुठंपर्यंत पोचलं आहे. तुम्ही जर बीडमधनं पाहत असाल तर कमेंट करून सांगा, बीड, धाराशिव, त्यानंतर छत्रपती संभाजीनगर, जालना, वाशिम, हिंगोली, यवतमाळ, सिंधुदुर्ग, रायगड, जळगाव, अमरावती, कुठनं कुठनं बघताय नाव फक्त मला सांगा. भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, मुंबई, पुणे, ठाणे, कुठनं सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, कुठनं जतनं बघताय ततनं सांगा. अहिल्यानगर कुठनं बघताय ततनं सांगा, म्हणजे मला कळल की माझं चॅनल कुठंपर्यंत पोचले. बघा आता सगळीकडं असं हवामान नाही. दक्षिण मध्य महाराष्ट्र आणि सातारा, सांगली, कोल्हापूर या भागात सांगितलं आहे पाऊस कोकणात, पण अजून तर काय आमच्याकडे पडला नाही. मग कधी कधी हवामान खातं खोटं सांगतंय का उगाच आपल्या ज्याची पिकं अजून मागं राहिली ती काढण्या चालू आहे, ती कोणाच्या मका करायला चालू आहे, ही भीती घालायसाठी तंत्र वापरले का हे जर मला कोडं पडले. आता खरं किती आणि खोटं किती मलाच माहीत. आता जेव्हा पाऊस येईल तेव्हा तुम्हाला नक्की व्हिडिओ टाकणार. बघा आज आमच्या भागात मुसळधार पाऊस झाला, पण पाऊसच नाही तर व्हिडिओ कसा टाकायचा सांगा बरं. आणि ह्या तलावात तुम्हाला सांगतो मासं आहेत, बारीक बारीक मासं आहेत बघ चांगलं, आणि मोठं मासं आहे ते सगळं मांगूर आहेत. काय करा, ज्याला कोणाला मासं खायला आवडत असतील तर या आपल्या तळ्यात मासं भरपूर गावचे. एक तासभर आला ना, जाळी असली का तुम्हाला ढीगभर मासं किती बी खावा. चिलारी जळणं बी यायची, लगेच चूल पेटवायची का लगेच खायचं. बघा मग असं आहे दोस्तानो, काय करायचं, लय अवघड काम आहे. झाडं बघा पाण्यात काय काय झाडं होती, झाडं वटून चालली ती. कारण का आता जवळजवळ ही तीन चार महिने झालं ही झाडं पाण्यात आहे ती, त्यामुळं पाणी किती पाहिजे प्रमाणापेक्षा त्यांना पाणी जास्त झालं, त्यामुळं पाण्यात जास्त दिवस झाड जगू शकत नाही. पाणी आहे ना ते जळून जाणार आहे आता.
असा पाऊस कुठं कुठं पडला सांगा. आता जसं अतिवृष्टी झाली त्या भागात सुद्धा पाणी जर साठवायला काही नसलं, अशी धरणं जर नसती, नद्या नसत्या तर पाणी साठणार कसं? पावसाळ्यात तुम्हाला सांगतो पाणी निघून जाणार. आणि मग उन्हाळ्यात असं धरण असलं, पाणी असलं की बरं वाटतंय. पूर्वीची जी शहरं, पूर्वीची गावं ही स्थापन कशी झाली, जिथं पाण्याची सोय आहे त्या काठालाच बघा गावं पहिल्यांदा वसाहती स्थापन झाल्या. आता कसं झालं, तळ्याच्या काठापासून गावं दूर दूर अंतरावर किंवा नव्यान नव्यान गावं तयार झाली. पण जी जुनी गावं होती ही सगळी जिथे पाणी वाहतंय, मग ती वड्याकडचं गाव वड्याकडेला असू द्या, तलावाच्या कडेला असू द्या, कुठं असू द्या, ही तलावाच्या कडेला जास्तीत जास्त वसाहती स्थापन झाल्या होत्या. कारण का लोकांना शिंदून पाणी म्हणा, जवळ पाणी, आंघोळीला पाणी, म्हणजे जिथं सोय आहे तिथंच तिने घरं बांधली आणि तिथंच पाण्याची सोय झाली. त्या काळात विहिरी विहिरी हाता हातानं काढत होती ना. आताच तुम्हाला सांगतो कुठनं कुठं पाईपलाईनद्वारे ही पाणी जाते. पूर्वी असं काही नव्हतं. मोठा होत्या, मोटरनं पाणी काढायचं, शेती भिजवायची आणि प्यायला शिंदून पाणी काढायचं आणि खांद्यावर कळशी घेऊन जायचे. आता तो तुम्हाला सांगतो खांद्यावर कोणच जाईना. मोटरचं बटन दाबलं की सगळं पाणी भरतंय. म्हणजे तुम्हाला सांगतो आता पूर्वीपेक्षाही काम लोकांचं हलकं झालं. यंत्र आली आणि या कारणानं माणूस आळशी बनला, शरीराचा व्यायाम कमी झाला, म्हणून माणसं शंभर शंभर वर्ष जगणार. पूर्वीची लोक शंभर वर्ष, नव्वद वर्ष, पंच्याऐंशी वर्ष गोळी नव्हती. आताच्या लोकांना आयतं खायची सवय लागलेली, काम करण्याची वृत्ती संपली जवळपास. म्हणून तर तुम्हाला सांगतो हे दिवस आले. म्हणून म्हणतो दोस्तांनो, तुम्ही व्यायाम करत जावा आणि काम करत जावा. सायकलीचा व्यायाम करत जावा. सायकलच्या व्यायामानं सुद्धा आपलं शरीर चांगलं राहतं. पण आजकाल सायकली आपल्याला बघायलाच मिळत नाही. पूर्वी गावात सायकल आली म्हणजे का अख्खं गाव बघायला यायचं. आता हेलिकॉप्टर आणलं तरच गाव बघायला येईल, येत नाही. म्हणजे माणसाच्या आशा, आकांक्षा, अपेक्षा, समाधान म्हणजे हे माणसाचं बदलत गेलं. कालानुरूप लोकांना नवीन नवीनचं आकर्षण वाटायला लागले. पण दोस्तांनो, जुनं तेच सोनं असतं, लक्षात राहू द्या. व्यायाम करा, तुमचं शरीर चांगलं राहील.